नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. प्राचीन काळापासून पक्ष्यांना दाणे टाकणे, पाणी ठेवणे असं चालत आलेलं आहे. मोठं पुण्याचं काम मानलं जातं. आजकाल तर पक्षीप्रेमी आपल्या घराच्या गच्चीवर किंवा गॅलरीतही त्यांच्यासाठी तशी सोय करतात. तिथे पक्ष्यांना दाणे ठेवतात, पाणी ठेवतात. ज्योतिषशास्त्रानुसार पक्ष्यांना दाणे खाऊ घातल्याने आपल्याला अनेक पापातून मुक्ती मिळते. आपल्याला आपल्या कामातूनही सफलता मिळते. इतकंच नाही तर कितीतरी असे पक्षी आहेत जे आपल्याला भविष्याचे संकेतही देत असतात. आणि याच पक्ष्यांपैकी एक पक्षी म्हणजे कावळा. कावळा आपल्याला भविष्याचा संकेत कसा बरा देतो, चला सविस्तर जाणून घेऊया. मंडळी, आज आपण आपल्या जीवनात कोणते शुभ आणि कोणते अशुभ संकेत आपल्याला कावळ्यामार्फत मिळतात ते जाणून घेणार आहोत. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये कावळ्याला पितर म्हणून मानलं जातं. जर पिंडाला कावळा शिवला नाही तर आपल्या पितरांना मुक्ती मिळत नाही, अशी सुद्धा एक मान्यता आहे. पितृपक्षात तर आपण कावळ्यांना भोजन आवर्जून देतो. अशा या कावळ्याचे आपल्या जीवनात काय महत्त्व आहे हे आपण जाणून घेऊया. आपल्याला एक कावळा स्वप्नात मिठाई खात आहे असं दिसल्यास असं समजावं की आपल्याला कुठून तरी धनप्राप्ती होणार आहे. जर कावळ्याने आपल्या पगडीवर घाण केली तर आपण असं समजावं की आपल्या घरात एक छोटासा पाहुणा येणार आहे, संतानप्राप्तीचे योग आहेत. जर आपण रस्त्याने जाताना आपल्या डोक्याच्या अगदी जवळून जर कावळा उडाला आणि त्याने चोचीने आपले केस ओढले तर असं समजावं की आपल्यावर काहीतरी संकट येणार आहे. एखाद्या घराच्या भिंतीवर जर तुम्हाला कावळे भांडताना दिसले, जोरजोरात ओरडताना दिसले तर समजावे की त्या घरातील लोकांना अडचणींचा सामना करावा लागेल. जर शनिवारी कावळा बसून जर सारखा काव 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 करत असेल तर हे सुद्धा एक शुभ लक्षण आहे. जर घरातील एखादा दागिना कावळ्याने उचलून नेला तर समजून घ्यावं की घरात काहीतरी अडचण निर्माण होणार आहे.
जर एखादी व्यक्ती नोकरीच्या शोधात बाहेर पडली असेल आणि जाताना कचऱ्यात बसलेला कावळा जर दिसला तर हा एक शुभ संकेत आहे. लग्नप्रसंगात वाढल्या जाणाऱ्या मिठाईच्या ताटातून जर कावळ्याने मिठाई पळवली तर समजून घ्या की दाम्पत्याला पुत्रप्राप्ती होईल. जर संध्याकाळच्या वेळी एखादा विवाहित तरुणाच्या डोक्यावर कावळा घरट्या घालू लागला तर समजावं की त्या तरुणाला पुत्रप्राप्ती लवकरच होणार आहे. एखाद्या तरुणीच्या डोक्यावरून कावळा गेला तर समजून जावं की तिच्या विवाहाचा मुहूर्त लवकर आलेला आहे. तिला लवकर तिचा जीवनसाथी मिळणार आहे. तर मंडळी, हे होते कावळ्याबद्दलचे काही शुभ आणि अशुभ संकेत. अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.